Edu Marathi चॅनलच्या व्ह्युअर्सना सप्रेम नमस्कार. बारावीचा निकाल लागून आता महिना उलटला आहे, परंतु Pharmacy या कोर्ससाठी ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांच्याबाबत अद्यापही कोणतीही सूचना नाही. नेमके यांचे प्रवेश कधी सुरू होणार, काय होणार आहे, नेमका प्रॉब्लेम काय होतो आहे, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. जर तुम्ही हा व्हिडिओ YouTube शॉर्ट्सला बघत असाल तर खालील लिंकला क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा व चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या दोन शैक्षणिक वर्षांपासून वेगवेगळ्या कारणांनी औषध निर्माण शास्त्र म्हणजेच Pharmacy अभ्यासक्रमांची प्रवेश प्रक्रिया रेंगाळली होती. दोन हजार चोवीस पंचवीसच्या प्रवेश प्रक्रियेसाठी मोठा विलंब झाल्याने संपूर्ण शैक्षणिक वेळापत्रक विस्कळीत झाले होते. Pharmacy काउन्सिलने महाविद्यालयांच्या मान्यतेबाबत जारी केलेल्या पत्रकामुळे प्रवेश प्रक्रियेला विलंब झाला होता. किमान पंचवीस सव्वीसमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरळीत पार पडेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. मात्र Pharmacy काउन्सिल ऑफ इंडियाने जारी केलेल्या प परिपत्रकामुळे यंदा देखील प्रवेश प्रक्रियेला विलंब होण्याची भीती सध्या व्यक्त होत आहे. नेमकं प्रकरण बघूया. बारावीचा निकाल जाहीर होऊन आता महिना उलटला तरी तंत्रशिक्षण संचालनालयाने औषध निर्माणशास्त्र शाखेतील पदविका अभ्यासक्रमांची प्रवेश प्रक्रिया अजूनही सुरू केलेली नाही. म्हणजे DPharmacy संदर्भात अद्यापही कोणतीही प्रवेश सूचना सध्या आलेली नाही. दुसरीकडे महाविद्यालयांचे रँकिंग व रेटिंग संदर्भातील Pharmacy काउन्सिल ऑफ इंडियाने एक परिपत्रक जारी केले आहे. ह्या परिपत्रकामुळे यंदाही औषध निर्माणशास्त्र अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया बारगळणार असल्याची शक्यता देखील शैक्षणिक वर्तुळातून घेतली जात आहे. नेमकं परिपत्रक काय आहे हे देखील आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी व्हिडिओला जर लाईक केले नसेल तर लाईक करा, जेणेकरून गरजूंपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचतो. आणि मला एक गोष्ट तुमच्याबाबत कळाली आहे, तुम्ही जे व्हिडिओ बघत आहात तुमच्याबाबत एक गोष्ट मला कळाली आहे की तुमच्या चॅनल लिस्टमध्ये तुम्ही असंख्य असे चॅनल सबस्क्राईब करून ठेवलेले आहे की जे आपण नकळतपणे कधीतरी क्लिक करून जातो आणि सबस्क्राईब करून ठेवतो, परंतु आता त्याचा म्हणावा तसा उपयोग राहिला नाही. परंतु तुम्ही आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. अनेक असे व्हिडिओ जे आहेत ते तुमच्या मुलांसाठी शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण आपलं चॅनल काम करतं, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ तुमच्या मदतीचे ठरू शकतात. त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.
बघू, पदविका म्हणजेच DPharmacy आणि पदवी म्हणजेच BPharmacy महाविद्यालयांसाठी स्वतंत्र परिपत्रक जाहीर करण्यात आले आहे. परिपत्रकानुसार क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियामार्फत महाविद्यालयांची रँकिंग व रेटिंग जाहीर होणार आहे आणि त्यानुसारच बारावीचा निकाल जाहीर होऊन महिना उलटूनही डी फार्मसीचा प्रवेश प्रक्रिया तंत्रशिक्षण संचालनालयाने सुरू केलेली नाही. या परिपत्रकाला प्रवेश प्रक्रियेशी जोडून पाहिले जात आहे. तसं बघितलं तर परिपत्रक हे रेटिंग आणि रँकिंग संदर्भातलं आहे, त्याचा आणि ॲडमिशन संदर्भातला काहीही संबंध नसताना हा जोडला जात आहे. परिपत्रकात काहीही सुस्पष्ट म्हटलेले नाही, त्यामुळे प्रवेश प्रक्रिया सुरू करायची की नाही असा प्रश्न उपस्थित झाल्याची शक्यता आहे. रँकिंगसाठी महाविद्यालयांना जुलैमध्ये ऑनलाईन प्रस्ताव दाखल करावा लागणार आहे. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये महाविद्यालयांचे परीक्षण होणार आहे. त्यानंतर प्रवेश प्रक्रिया यानंतर सुरू होईल का, हा देखील प्रश्न या ठिकाणी आहे. रेटिंग आणि रँकिंग संदर्भातलं एक परिपत्रक आल्याने आता नेमकं प्रवेश घ्यायचे की त्या रेटिंग रँकिंग संदर्भात काम सुरू करायचं, त्याच्या कमिट्यांना एंगेज करायचं, नेमकं हे सर्वच एकाच वेळी होत असल्याने हा संभ्रम निर्माण झाला आहे. सध्या महाविद्यालयांवर देखील एक शुल्काचा बोजा आहे. कसले शुल्क आहे ते बघूया. संलग्नता राखण्यासाठी म्हणजेच अफिलिएशन राखण्यासाठी दरवर्षी महाविद्यालयांना Pharmacy काउन्सिलला शुल्क अदा करावे लागते. आता क्वालिटी काउन्सिलच्या रे रँकिंग आणि रेटिंगसाठी BPharmacy महाविद्यालयांना एक लाख रुपये व जी एस टी, तसेच DPharmacy महाविद्यालयांना पन्नास हजार रुपये व जी एस टी भरावा लागणार आहे. या अतिरिक्त शुल्काचा बोजा मात्र महाविद्यालयांवर येणार आहे. नेमकं आता पालकांकडून आणि बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांकडून मात्र वेळापत्रक जे याच्या संदर्भातले असणार आहे, प्रवेशासंदर्भातलं, ते जाहीर करण्याची मागणी केली जात आहे. M H T C E T परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर बी फार्मसीच्या प्रवेश प्रक्रियेचा मार्ग मोकळा होणार आहे, परंतु डी फार्मसीसाठी जे वेळापत्रक आहे ते मात्र डी टी ईने जाहीर करत प्रवेश प्रक्रियेसंदर्भातील संभ्रम दूर करावा अशी माहिती मात्र किंवा अशी प्रतिक्रिया पालक आणि विद्यार्थ्यांकडून दिली जात आहे. कारण की DPharmacy ही बारावीच्या गुणांवर असते, म्हणजे बारावीचे जे पर्सेंटेज असतात त्याच्यावर, आणि BPharmacy ही सी ई टीच्या मार्क्सवर असते. त्यामुळे बी फार्मसीचे प्रवेश लांबले तर आपण समजू शकतो, परंतु डी फार्मसीचे प्रवेश लांबता कामा नये अशा पद्धतीची मागणी विद्यार्थी आणि पालकांकडून आहे. आपणास काय वाटते, आपलाही प्रवेश रखडला आहे का, हे नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा आणि आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.